श्रोते हो, आता आपण ऐकणार आहात अहमदनगर जिल्ह्याचं वार्तापत्र. या वार्तापत्रात राज्यपाल CP Radhakrishnan यांच्या प्रमुख उपस्थितीत प्रवरा आरोग्य अभिमत विद्यापीठाचा 18वा पदवीदान सोहळा, जिल्ह्यातील 4 शिक्षकांना राज्य सरकारतर्फे सावित्रीबाई फुले पुरस्कार प्रदान आणि वसुंधरा अभियानाच्या चौथ्या टप्प्यात अहमदनगर जिल्ह्याची उल्लेखनीय कामगिरी यासह ऐकूयात आमचे अहमदनगर जिल्ह्याचे प्रतिनिधी मनोज सातपुते यांनी पाठवलेला ठळक घडामोडींचा हा आढावा. अहमदनगर जिल्ह्यातील लोणी इथल्या प्रवरा आरोग्य अभिमत विद्यापीठाचा 18वा पदवीदान सोहळा राज्यपाल CP Radhakrishnan यांच्या प्रमुख उपस्थितीत नुकताच झाला. जीवनात अनेक समस्यांना सामोरं जावं लागतं, अशावेळी आत्मविश्वासानं कठोर मेहनत केल्यास यश संपादन करता येईल असं प्रतिपादन राज्यपालांनी यावेळी केलं. प्रवरा विशेषोपचार रुग्णालय आणि अवयव प्रत्यारोपण केंद्राचं ऑनलाईन भूमिपूजनही यावेळी राज्यपालांच्या हस्ते करण्यात आलं. याच कार्यक्रमात पर्यावरण आणि सामाजिक क्षेत्रातील योगदानाबद्दल पद्मश्री सावजी ढोलकिया यांना डॉक्टर ऑफ सायन्स या मानद उपाधीनं सन्मानित करण्यात आलं. अहमदनगर जिल्ह्यातील 4 शिक्षकांना शालेय शिक्षण विभागाच्या वतीनं देण्यात येणारे सावित्रीबाई फुले पुरस्कार प्रदान करण्यात आले. यामध्ये प्राथमिक विभागातून शेवगावच्या जिल्हा परिषद प्राथमिक शाळेतील शुभांगी शेलार, माध्यमिक विभागातून शेवगावच्याच पद्मभूषण बाळासाहेब भारदे हायस्कूलचे उमेश घेवरीकर यांचा समावेश आहे. घेवरीकर हे उपक्रमशील शिक्षक असून त्यांनी आतापर्यंत शिक्षण क्षेत्राबरोबरच नाट्य क्षेत्रात भरीव कामगिरी केली आहे. आदिवासी क्षेत्रातील शिक्षक पुरस्कार पुष्पा लांडे यांना आणि पुणे विभागातून नगरपालिका पुरस्कार विभागात कोपरगावच्या नगरपालिका शाळेतील शिक्षिका सुनीता इंगळे यांना प्रदान करण्यात आला आहे. अहमदनगर जिल्ह्याने वसुंधरा अभियानाच्या चौथ्या टप्प्यात उल्लेखनीय कामगिरी केली असून करत जिल्ह्यातील 4 नगर परिषदांनी आणि अहमदनगर महानगरपालिकेनं पुरस्कार मिळवला आहे. जिल्ह्यातल्या 15 ग्रामपंचायतींनाही पुरस्कार जाहीर झाले आहेत. या अभियानात अहमदनगर महानगरपालिकेला राज्यस्तरावर द्वितीय क्रमांकाचा पुरस्कार जाहीर झाला. महानगरपालिकेने सतत दुसऱ्या वर्षी हा पुरस्कार मिळवला आहे. संगमनेर नगर परिषद, शिर्डी नगर परिषद आणि देवळाली प्रवरानगर परिषदेनं विविध गटात क्रमांक पटकावला आहे.
मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ राज्यातील 1 कोटी 90 लाख बहिणींच्या बँक खात्यामध्ये जमा करण्यात आला आहे. उर्वरित 60 लाख महिलांना लवकरच लाभ दिला जाईल. एकाही भगिनीला दिवाळीत भाऊबीजेच्या ओवाळणीपासून वंचित ठेवलं जाणार नाही, अशी ग्वाही राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली. शिर्डीमध्ये आयोजित महिला महामेळाव्यामध्ये ते बोलत होते. यावेळी अहमदनगर जिल्ह्यातील विकास यात्रा या पुस्तिकेचं उपमुख्यमंत्री आणि मान्यवरांच्या हस्ते प्रकाशन करण्यात आलं. श्रीरामपूर उपविभागीय अधिकारी आणि निवडणूक निर्णय अधिकारी कार्यालयाच्या वतीने लोकशाही चर्चा हा कार्यक्रम नुकताच घेण्यात आला. जिल्ह्यातील 120 महाविद्यालयात नवीन मतदारांची नोंदणी सुरू करण्यात आली आहे. यात 18 वर्ष पूर्ण झालेल्या 50,000 नवमतदारांची नोंदणी झाली आहे, अशी माहिती राज्याचे अतिरिक्त मुख्य निवडणूक अधिकारी डॉक्टर किरण कुलकर्णी यांनी यावेळी दिली. तृतीयपंथीय समुदायाची मतदार म्हणून नोंदणी करण्याबरोबरच त्यांना समाजाच्या मुख्य प्रवाहात आणण्याचं काम शासन करत आहे, असंही त्यांनी सांगितलं. बालशाहीर ओवी काळे हिनं यावेळी लोकशाहीवर पोवाडा सादर केला. तर भीरा खटोड कन्या विद्यालयाच्या विद्यार्थ्यांनीही लोकशाहीवर आधारित पथनाट्य सादर केलं. तर श्रोते हो, हे होतं अहमदनगर जिल्ह्याचं वार्तापत्र. आमचे अहमदनगर जिल्ह्याचे प्रतिनिधी मनोज सातपुते यांनी पाठवलेली माहिती आपण ऐकलीत. वाचन केलं होतं दीपा भंडारे यांनी. हा कार्यक्रम आकाशवाणी पुणे केंद्राच्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केला.